शेतकरी बंधूंनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक आहे 225 गाड्यांची. कालच्यापेक्षा आज 25 गाड्यांची आवक जास्त आहे. तर लवकरच आपण आज निलाव पाहणार आहोत.
2700 रुपये, 2700 रुपये जाने का ताजू? 2700 रुपये. एमने सेठ 2700 रुपये.
2700 रुपये.
2700 रुपये. बोलो. 2700 रुपये, 27.5, 2800 रुपये. 28.5, 29, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये मुर्गेशी.
इधर इधर.
2800 रुपये.
30 रुपये किलो, 30 रुपीज पर KG. सेमच माल आहे, थोडा लहान आहे. 2800 रुपये, 28 रुपये प्रति किलो.
2700 रुपये, 27, 27, 27.5 रुपये, या बाई, 27.5 रुपये, 27.5 रुपये, 27.5, हा? 28.5, 28.5.
गरवा आहे.
25 आ गया. 60 रुपये मीठ है क्या?
60.
ओ,
2560, 70, 2570 रुपये, 2570 रुपये, 2570 रुपये, 2570 रुपये. हाँ साहब. 2570 रुपये, 2600 रुपये. 2600 रुपये, 2600 रुपये, 26, 26.
खराब मालामुळं रेट कमी झाला.
2600 रुपये. 21.5, 21.5, 22, 22, 22, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये.
गोल्ट गोल्टी आहे, 2200 रुपये.
2100 रुपये मतीन. 2021, 22, 23, 24, 25, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये मतीन. हा बोला, 2000, 2021, 22 रुपये मतीन, बस क्या?
15 रुपये किलो चिंगळी आहे, 15 रुपये किलो गेली.
बोला 22, बोला 2200 रुपये, 22.5.
मित्र, हे 200 गोण्याचा वक्कल आहे.
बोला 23, देखो म्हणजे, बोला 23, बोला 2300 रुपये, बोला 23.5, 24, 24.5, 25.
25, 25.25.
200 गोण्याचा वक्कलचा निलाव चालू आहे.
25.5, 2550 रुपये, 25.5, और बारी बढ़िया, 25.5, 2550 रुपये.
200 गोण्याच्या गरवा कांद्याचा निलाव चालू आहे.
26, 26, 26, 2600 रुपये, 26, 2600 रुपये, 26, 2600 रुपये, 26, 2600 रुपये, 26, 2600 रुपये.
200 गोण्याचे वक्कल आहे, 2600 रुपयेवर येऊन ठेपलाय भाव.
26, 2600 रुपये, 26.
अखेर 200 गोण्याला 2600च्या वर कोणी भाव देना झालाय, त्यामुळे व्यापारी वेटिंग करत आहे.
2600 रुपये.
मात्र आडती कोशिश करतोय, मात्र व्यापारी 2600च्या वर चढत नाही असं दिसत आहे.
26. 26, 2600 रुपये.
बऱ्याच वेळ झालं निलाव चालू आहे. 2700 2800 दर मिळणं गरजेचं आहे, मात्र या ठिकाणी 2600वरच गाडी अटकली आहे.
26.25, 26.25, फुल 2625 रुपये दिया. सव्वा बराबर करता, 26.25.
200 गोण्याचा गरवा कांद्याचा भाव चालू आहे.
2625 रुपये, 26.25.
व्यापारी आडती भरपूर,
26.25. 2600 रुपये, 26.25.
शेतकरी नको म्हणत आहे.
26.25, 26.25, 26.25, 26.25, 27.25, 27.
27वर गेलेला आहे. अखेर 2700 रुपये वर येऊन थांबला 200 गोण्याचा.
2710, 2710 रुपये, 2710, 2700 दुगाटा, 2710.
24 रुपये 50 पैसे मिडियम आहे, 24 रुपये 50 पैसे. शेतकरी मित्रो, आज आपल्यासोबत बार्शी तालुक्यातील राळेरास येथील दिलीप भोसले हे शेतकरी आहेत की आज त्यांनी सोलापूर मार्केटमध्ये 200 गोण्या इतका कांदा आणलेला आहे. किती किती गोण्या आणलेला आहे? हां, 300 गोण्या आहे. तर भोसले आपलं 89 मराठीमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज तुम्ही सोलापूर बाजार समितीमध्ये किती कांदा आणलाय?
300 पॅकेट.
300 पाकिट.
काल 300.
नाही, आज 300 पाकिट आणलाय की नाही?
आज 300 पॅकेट.
मग आज जो व्हिडिओमध्ये जो दाखवलाय त्याला जो एक नंबर आहे त्याला काय रेट भेटलाय?
2750.
2750. हां, आणि दोन नंबरला 2500.
2500.
एक नंबरच्या किती गोण्या होत्या?
200.
हां, आणि दोन नंबरच्या 90.
90.
दोनच निवडे आणलेत का आज?
हां, दोन.
बरं, हा वाण कुठला आहे?
फुरसुंगी.
वाण कुठला म्हणला?
फुरसुंगी, फुरसुंगी.
फुरसुंगी. काय ह्याला पत्ती डबल आहे का?
हां, डबल पत्ती आहे.
बर, याचं काय वैशिष्ट्य आहे म्हणजे या कांद्याचं?
काय नाही, फुरसुंगी लाल मालात फरक आहे ना हे.
हां,
मार्केटमध्ये 100-200 रुपयानं महाग जातो.
बर, लागण कुठल्या महिन्यात केलेली होती?
हे नोव्हेंबरला 7 तारखेला लागण केली.
नोव्हेंबरच्या 7 तारखेला पेरणी केली होती का लागण केली होती?
लागण केली होती.
लागण केली होती. बरं, कशा पद्धतीनं म्हणजे कांद्याची शेती करण्यासाठी म्हणजे आपल्याला तयारी करावी लागते सर्वसाधारण?
पहिल्यांदा लागण केली की एक 1.5 महिन्यात त्याला युरिया सोडतो.
हां
युरिया सोडल्यानंतर न परत 24-24, 2.5 महिन्यानं 24-24, 2 महिन्यांनी 24-24 सोडतो आणि 2.5 2.75 महिन्याच्या पुढे पुन्हा 10-26-26 सोडतो.
हां हां,
सगळा ड्रीपमधनं कांदा करतो आम्ही.
म्हणजे ड्रीपवर आहे सगळा कांदा.
सगळा ड्रीपवर आहे.
बर, एकरी किती म्हणजे सोडावं लागते काय?
एकरी खताच्या मापानं म्हणलं तर 6 पोती खत सोडतो आम्ही.
बर बर, 6 पोती खत 2 एकराला, म्हणजे एकराला 3 पोती.
हां, नाही नाही, 2 एकरात. हां, एकराला 3 पोती.
बर, पहिल्या टप्प्यामध्ये काय या कांद्यासाठी काय रोगराई काय आली का?
हो, येतं ना, थ्रिप्स म्हणून रोग आहे एक.
हां
9 ते 5 असते, त्याच्यात पांढरं किडे येतात, त्यांना फडच्या फड सगळा म्हणजे बेकार होतो, खराब होतो.
हां हां, मग त्याच्यावर तुम्ही काय फवारणी केली?
त्याच्यावर कराटे अशा टॅप.
हां, मग आटोक्यात आलं?
जरा जास्त फवारणी केल्यानंतर ना मग परत आला.
किती फवारणी केल्या?
तरी 7 ते 8 फवारणी केली आम्ही.
बर, यावर्षी काय ॲव्हरेज पडले तुम्हाला?
ॲव्हरेज तसं नियमानं जास्त नाही आहे, कारण एकरी 350 ठिकी निघाली गेल्या वर्षी.
हां, एकरी 350.
हां, गेल्या वर्षी
यावर्षी किती एकर कांदा आहे तुमचा?
3 एकर आहे.
3 एकर आहे. बर, 3 एकरच्या 3 एकर तुम्ही नोव्हेंबरमध्येच लागण केली आहे का?
हो, नोव्हेंबरमध्येच.
नोव्हेंबर म्हणजे आता का सप्टेंबर का नोव्हेंबर?
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर म्हणजे 11वा.
हां,
मग इतक्या लवकर निघाला कसा कांदा? 11वा म्हणजे 12, 1, 2 म्हणजे
आत्ता आत्ता बरोबर अजून 4 दिवसांनी ह्याला 4 महिने होतात, पण आम्ही 3.75 महिन्यात कांदा काढला.
हां, नोव्हेंबरच्या किती तारखेला केली?
हां, 7 तारखेला.
हां, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे बरोबर आहे, 4 महिन्यामध्ये तुमचा ही कांदा निघाला आहे.
4 महिने, 4 महिन्याच्या आत कांदा आम्ही मार्केटला हां,
हां हां, बर, यावर्षी पहिली खेप कधी विकली तुम्ही?
काल विकली.
काल विकली. काल काय काय रेट भेटला?
काल 775 रुपयाने.
775 रुपये. काल किती गाड्या आणल्या, म्हणजे का गोण्या आणल्या होत्या?
काल बी 300 पॅकेटच होतं.
300 पाकिट. बरं, म्हणजे 3 एकरामध्ये यावर्षी समाधानकारक उत्पन्न निघा लागलंय का नाही?
नाही, उत्पादन जर कमी असेल तर थोडा 1500 रुपयांना मार्केट थोडं जरा वाढीव आहे, त्याच्यामुळं थोडं पैसे शेतकऱ्याला बऱ्यापैकी पैसे होतात.
पैसे व्हायला लागले.
गेल्या वर्षी ह्या टायमाला 1600-1700 रुपये मार्केट होतं, शेतकऱ्याला काय परवडत नव्हतं.
हां, पण गेल्या वर्षी ॲव्हरेज एकरी किती निघालं होतं?
ॲव्हरेज गेल्या वर्षी 400 पॅकेट निघाला होता, 400 425, 2 एकरात 850 पॅकेट माल चालला.
हां, पण यावर्षी कमी झालंय.
ह्या वर्षी 2 एकरात 700 पॅकेट माल निघाला, म्हणजे दरामुळे जरा थोडं बऱ्यापैकी आहे.
पण दरामुळं तुमचं कवर झालंय. हां
गेल्या वर्षी 1600 1650 ह्या टायमाला म्हणजे फेब्रुवारी एंडला 1600 1650 रुपयाच्या वर मार्केट नव्हतं ना.
हां, बरं, आता ही लेट खरीपाचा कांदा तुमच्या भागामध्ये अजून किती काढणीचा आहे?
लागण नाही आहे आता, पेरण्या आहेत आता सध्या. ह्याच्या मागून येणाऱ्या 1.5 महिन्यात ती सगळ्या पेरण्या आहेत, लागण कमी प्रमाणात.
नाही नाही, म्हणजे लेट खरीप म्हणजे तुम्ही सप्टेंबरमध्ये केली, काय लोकांनी सॉरी नोव्हेंबरमध्ये केली.
त्यामुळे नोव्हेंबरमध्ये काय लागणी केल्या त्या काही जणांची रोपं गेल्यामुळं परत डिसेंबरमध्ये त्या लोकांनी डिसेंबरमध्ये पेरण्या केलेल्या आहेत.
हां, म्हणजे अजून जो माल आहे, जी आवक आहे सध्या म्हणजे आटोक्यात.
हां, आवक सध्या काहीच नाही. गेल्या वर्षी ह्या टायमाला तसं नियमानं म्हणलं तर 350 375 400 गाडी आवक असायची.
बरं, आता ही डिसेंबरला चा जो कांदा आहे लागणीचा, तो आता कधी काढायला येईल?
अजून एक 1.5 महिना तर लागतो.
म्हणजे तोपर्यंत एक महिना अजून मार्केट म्हणजे असं स्थिर राहील काय?
असं काय सांगता येत नाही, मार्केटला कुणाचंच काय कळत नाही.
आवक वाढली तर बाजार पडू शकते, पण अजून एक 15-3 आठवडे तरी आवक मर्यादित राहील असं एक शेतकऱ्यांच्या संवादावरून वाटत आहे
आवक वाढली तर पुन्हा बाजार थोडं कमी होणार. हा, अजून एक ह्या महिना फेब्रुवारी म्हणजे चालू महिना आता मार्च एंड पासून थोडं मार्केट म्हणजे राहील 2-2.5 हजार रुपये तर राहील असं वाटतंय, कारण अजून लागणी कमी प्रमाणात आहे त्या आणि मार्केटमध्ये आवक येण्याची शक्यता नाही कमी.
मार्चच्या एंडपर्यंत. हां, हम्म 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 हम्म.
एवढा महिना तर अखेर, एवढा महिना अखेर तर आवक कमीच राहील.
शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय? म्हणजे आज सरकारची धोरणं, आयात निर्यात हे शेतकऱ्याच्या म्हणजे बाजूनी नाहीत, त्यामुळं आपल्याला एकूणच शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय म्हणजे?
हां, नाही, आताच्या सध्या मार्केटमध्ये बघायचं म्हणलं तर एवढा आवक 200 225 गाडी सोलापूरला आवक म्हणजे 0 पॉईंट आवक आहे.
हा
त्या नियमानं आता सध्या 3, 3.5, 4 हजार रुपये मार्केट पाहिजे कांद्याला, पण तेवढं मार्केट नाही आहे.
हा हा हा
200, 2-2.5 हजार, 3,000, लईच भारी माल असेल तर 3200 3100 रुपये जातोय.
हा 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 हा
त्या नियमानं मार्केट नाही ना आता सध्या.
हा.
मग मी काय म्हणतोय की शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय सध्या? शेती व्यवसायामध्ये अनेक म्हणजे तरुण यायला धजावत नाहीत, नको म्हणतात, शेती परवडत नाही.
नाही, ज्याला आता शेतीशिवाय दुसरा पर्यायच नाही, त्याला काय का होईना पण ती शेतीच करावी लागते ना.
हां
तसं नियमानं शेती परवडतच नाही.
हां, म्हणजे तुम्ही इतर काय व्यवसाय करताय काय?
इतर व्यवसाय होता पण ती बंद केला परत मी.
हां, मग शेतीवर तुमचं जे दैनंदिन गरजा आहे त्या म्हणजे तुमच्या कुटुंबाच्या त्या म्हणजे भागतात का?
हं.
किती एकर आहे तुमच्याकडे क्षेत्र?
हो, 10 एकर आहे.
हां, मग 10 एकरामध्ये उन्हाळ्यामध्ये काय बागायत असते काय?
सगळं बागायतच आहे.
उन्हाळ्यामध्ये पाणी असतं का तुम्हाला?
हो, असतं.
हां, मग त्याच्यामुळं
हां. शेती जर म्हणजे सरकारनं हमी भाव जर दिले तर शेती परवडण्या म्हणजे बऱ्यापैकी परवडेबल पे हे आहे शेतीचा उत्पन्न धंदा.
हां हां, म्हणजे चांगली आहे शेती करणे, शेतीचा धंदा चांगला आहे.
हां, शेती चांगला आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला हा सरकारने थोडं विचार करून हमी भाव कुठल्या बी, आज कांदा म्हणून कांदाच नाही, सोयाबीन आलं, ज्वारी आलं, गहू आलं, आज
हम्म. मग आज सोयाबीन असेल, तूर असेल, ज्वारी असेल, कुठल्याच ह्याला हमी भाव नाही.
त्याला हमी भाव नाही ना, कुठलाच भाव नाही.
मग तुम्ही कशी मात करताय आता सध्या ह्या गोष्टीवर?
आता जर बारच्यानं सोयाबीनला 5,000-5,500 रुपये मार्केट असते आज,
हरभऱ्याचा सुद्धा 10 वर्षापूर्वी भाव होता, तीच आज आहे.
तीच आहे. सोयाबीनचं 5,000, 5,500, 6,000, 7,000 मार्केट होतं, ते जातं सध्या 4,000 3900, 3800 रुपये मार्केट आहे.
सोयाबीनची म्हणजे 50% घटलंय. मग त्याच्यामुळं तुम्ही कशी मात करता? मग तुम्ही
मग काय करायचं? मग शेतकऱ्याला फक्त एकच आहे, जगा आणि जगू द्या, एवढंच फक्त पर्याय राहिला आता.
हा, म्हणजे जगण्यासाठी शेतीचा धंदा चांगला आहे.
जगण्यासाठी फक्त ही शेती आहे. हां हां,
मग तुमचे
शेतकरी मरत बी नाही ना, म्हणजे वाचत बी नाही, पुढे बी येत नाही, काय नाही, फक्त हाही खाण्यापुरतं फक्त बऱ्यापैकी येत.
पुढे वर येत नाही. हा, शेतीचा धंदा म्हणजे एक निरोगी जीवन आणि घरचं म्हणजे याच्यासाठीच म्हणजे जगण्यासाठी उत्तम एक शेती आहे.
पण काहीतरी शेती हां घरचा परपंच वगैरे भागण्या फक्त एवढंच. हां हां,
मग तुमच्या आता पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगाल की शेती उद्योगाकडे वळावं का नोकरीकडे गेलं पाहिजे?
आम्ही आहो हिंदू.
हां
हिंदूला तर सध्या पर्याय कुठलाच काय पर्याय नाही.
हां
लहान आमची मुलं जर किती जर शिकली तर त्यांना म्हणजे किती बी मार्क पडू द्या, किती बी टक्केवारी जास्त वाढू द्या त्यांनी, पण आम्हाला सर्व्हिसच्या बाबतीत आम्ही त्याच्या बाबतीत अजून बी मागच आहे.
हां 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 हां, म्हणजे आरक्षणाचा तुम्हाला लाभ भेटत नाही.
हां, आरक्षणाचा मुद्दा तर कुठं लाभ भेटत नाही आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला किती जर आमची मुलं शिकली, हां, मराठा असल्यामुळं आम्हाला कुठंच म्हणजे किती बी आमची लेकरं मुलं हुशार असली तर आमच्या मुलं
हां, हे म्हणजे हिंदू म्हणण्यापेक्षा तुम्ही मराठा आहे. हां, आता भाजप सरकारनं मराठा समाजासाठी सुद्धा बऱ्याच OBC प्रमाणे सवलती दिलेल्या आहेत त्या, म्हणजे शिक्षणामध्ये आरक्षण जरी नसलं तर इतर एक मदत म्हणून बऱ्याचशा सोयी सुविधा, वसतिगृहाचं.
नाही, भाजप सरकारनं काय करायला पाहिजे माहिती आहे का?
हां,
आरक्षण हा कुणालाच द्यायला नाही पाहिजे, सर्व समान कायदा करायला पाहिजे.
मग तसे आंदोलन होत नाहीत की सध्या?
पण सरकारनं हे डोक्यात घ्यायला पाहिजे ना.
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते की समान नागरिक कायदा केला पाहिजे.
कुणालाच काय नको. सर्व समान कायदा करायचा, कुणाला नको, काहीच नको.
पण मागणी तशी होताना दिसत नाही. मराठा समाज पण म्हणतोय आम्हाला पण आरक्षण द्या.
हो, आमच्या मराठा समाजाची आहे की तशी मागणी, सर्वसामान कायदा करा म्हणून कुणाला आरक्षण नको आहे.
हा आहे आहे.
आमच्या मराठा समाजाची आहे ना तशी.
हा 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 म्हणजे पण आता सरकार सुद्धा मराठा समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करते.
हां, ती राजकारणामुळं, हां, राजकारणामुळं परत त्यांचं बी काय ते एकाला उचलून धरायचं, एकाला पाडायचं, असं चालू आहे.
हा, थोडक्यात हा म्हणजे आरक्षण हा राजकारणाचा मुद्दा बनवला आहे.
हां, बऱ्यापैकी म्हणजे आरक्षणाचाही म्हणजे राजकारणावरच लागलाय ना, राजकारणाच्या ह्याच्यात ते घुसा लागले ते, कुठल्या बी गोष्टीत राजकारणाच घुसा लागला.
हा. सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
सध्या सोलापूर समिती मार्केट म्हणजे सगळ्यापेक्षा बेंगलोर झालं, सांगली झालं, कोल्हापूर झालं, त्याच्यापेक्षा जरा म्हणजे बरे आहे सगळ्या.
बरी वाटते का?
आम्हाला जवळ आहे म्हणून नाही असं काय नाही, पण बऱ्यापैकी आता सध्या कोल्हापूरला म्हणलं तर 2700-2800 रुपयाच्यावर मार्केट नाही.
हां, इतर हां हां हां.
तिथं आम्हाला न्यायचं म्हणलं तर 100 रुपयाला पॅकेट आहे, त्याच्यापेक्षा सोलापूरलाच मार्केट चांगलं आहे.
तर मित्र, हे होते बार्शी तालुक्यातील भोसले शेतकरी की ज्यांनी आज सोलापूर बाजार समितीमध्ये 290 गोण्या कांदा आणला होता. तर त्यांना जवळजवळ आज समाधानकारक भाव मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. भोसले, आपण आज 89 मराठी सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
Thank you.
तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.